आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच Kalakunj चोवीस तास.
महाराष्ट्रातून आरोग्य क्षेत्रात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल घेऊन डॉक्टर विशाल गुरव यांना फिजिओथेरपी आणि कायरोप्रॅक्टिस या विषयात ऑनररी डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. हा कार्यक्रम पुणे चिंचवड येथील ग दी माडगुळकर सभागृहात वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नेपाळ पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय विविध कार्य करणाऱ्या गुणीजनांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात विशाल गुरव यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल घेऊन त्यांना संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लालबहादूर राणा यांनी मानद डॉक्टरेट या पदवीने सन्मानित केले. या कार्यक्रमास समाजसेवक पद्मश्री गिरीशजी प्रभुणे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, डॉक्टर आशा पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक रक्षक समिती डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष बाळशास्त्री जांभेकर, पत्रकार संघ गांधी पीस फाउंडेशनचे भारताचे प्रभारी डॉक्टर सुनील सिंह परदेशी आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर सुनील सिंह परदेशी यांनी केले. डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त करून आपल्यावर सामाजिक जबाबदारी वाढल्याचे सांगितले. तसेच अधिक चांगले काम करण्यासाठी प्रेरणा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद कुलकर्णी यांनी केले तर आभार प्रदर्शन वीरेंद्र सिंग टिळे यांनी केले. या कार्यक्रमाला रसिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. ही मानाचा पदवी मिळाल्याबद्दल डॉक्टर विशाल गुरव यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.